नमस्कार मराठी मंडई लोकसभेच्या निकालापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या अडचणींमध्ये वाढ तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या तर आता राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे लोकसभा निवडणुकीच्या काळात प्रचारासाठी सादर केलेल्या खर्चामध्ये सा तफावत आढळून आल्यानं महाविकास आघाडीचे बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार बजरंग सोनवणे यांना निवडणूक आयोगाने नोटीस बजावली आहे बजरंग सोनवणे यांची निवडणूक खर्चाची रक्कम नोंदवहीमध्ये समाविष्ट करून तशी नोंद घेणे आवश्यक असताना ती नोंद घेण्यात आलेली नाही त्यामुळे नऊ लाख एकोणसाठ हजार दोनशे एकतीस एवढी तफावत बजरंग सोनवणे यांच्या खर्चात आढळून आली या प्रकरणात निवडणूक आयोगाकडून त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे त्याचबरोबर महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना अभिलेख सादर करून तपासणी करून घ्यावी व खर्च तफावत राहणार नाही याची दक्षता घेण्याची सूचना देण्यात आली आहे तर याबाबत तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद